नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
भाव नसल्यानं शेतकऱ्यानं कोथिंबीर फेकली रस्त्यावर. जालन्यात कोथिंबिरीला भाव नसल्यानं शेतकऱ्यानं रस्त्यावर कोथिंबीर फेकून दिली आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी भाजीपाल्याला चांगलाच भाव मिळत होता, ज्यामुळे जिल्ह्यातील अनेक शेतकरी हे भाजीपाल्याच्या शेतीकडे वळले. मात्र सध्या बाजारात भाजीपाल्याला कवडीमोल भाव मिळतोय. वाटूर येथील अंबादास तुकाराम माने यांनी बाजारात कोथिंबीर विकायला आणली. मात्र एका व्यापाऱ्याने त्यांनी पोतभर कोथिंबीर पन्नास रुपयांना मागितली. त्यामुळे हजार रुपये खर्च करून झालेल्या कोथिंबिरीला पन्नास रुपयात मागितल्यानं हवालदिल झालेल्या शेतकऱ्यानं रस्त्यावर कोथिंबीर फेकून दिली.
बापू, मला सांगा की कशामुळे कोथिंबीर रस्त्यावर टाकली?
हे का दोन हजार रुपये पुरायला आहे, वावर गुतलं, याला पाणी नाही. देव देव बेजार नाही. शंभरला पन्नासला व्यापारी म्हणायला गेला, इकाव का आणि करायचं का आम्ही याला? काय घरी नेऊ? रुपया नेऊ का दोन रुपये नेऊ? काय येतं का तेल मीठ येतं याच्यात?
महागाई वाढली.
हा, साखर तरी किलो भर येतो का? इतक्या मोठ्या कोंपरीमध्ये पाच सहा बाया लावल्यात. लावा त्या बायाची रोजारी दोन शंभर रोजानं पैसे किती वाले?
आणायला भाडं. आज काय की काय भाव मागितले तुम्हाला?
हा, आज ही मागितली शंभर रुपयाला गुत्तीत दे म्हणले शंभर रुपये. कमीत कमी पाचशे दोनशेला तरी मागायचे ना. शंभराला देऊन सनी काय करू मी तिला?
काय नाव तुमचं?
अंबादास तुकाराम माने, वाटूर.